त्या टावरच्या टॉपवर आपण जाऊन आणि तिकडेच camping करूया. विश्वास बसत नाही मी एवढ्या खालतून वरती आलोय. बापरे, टावर हलतंय. हे बघा किती मस्तपैकी फ्राय होत आहेत. अरे बापरे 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 बापरे, हा माझ्या हात जळाले जळाले जळाले. कॅमेरा चालू आहे माझा. आऊ, हा टावर आहे हा, म्हणजे काय म्हणतात, अबंडंट असं काहीतरी बोलतात. म्हणजे असं सोडून दिलं आहे ते, याच्यावर काही काम वगैरे होत नाही, सगळं बंद पडलेलं आहे. याच्यावरती आपण चढून बघूया. वरती जर जागा असेल तर त्या टावरच्या टॉपवर आपण जाऊन बघूया. जर जागा असेल तर तिकडे cooking करायचा प्रयत्न करूया आणि तिकडेच camping करूया, रात्रभर तिकडेच थांबायचा प्रयत्न करूया. हा पुष्ट आहे झोपायला, कारण की वरती ना पक्षी दिसत आहेत, तेव्हा पक्षी वरती बसत असतील, याचा अर्थ वरती पोट्टी पण भरपूर करत असतील पक्षी. एक गॅस आहे, सूप आहे, अंडी आहेत, पाणी आहे आणि पुष्ट आहे झोपायला. ड्रोन पण आहे बघा, ड्रोन शॉट्स घ्यावं लागेल. आता एवढं सगळं घेऊन मला चढता येईल का वरती? का तू एवढं टेन्शन घेतोय? करून <laughs> होऊन जाईल ना, टेन्शन घेऊ नको. नाही वाटलं तर खाली येईल निघून. प्रणव घाबरतोय बघा खूप. 2-3 स्टेप दिसत आहे ना, एक इथं आहे,
ती स्टेप आहे, तर ती दुसरी स्टेप आहे ना, तिथपर्यंत बसत हा.
त्याच्यावर पक्षी बघतच आहे वरती जाऊन आधी काय काय नाही. रस्ता जरा अवघड आहे. तुझा घरी आता पण मेरी भी फट रही है यार. हे एकटं शूट करायचं म्हटलं ना सगळं प्रॉब्लेमच होतो. और ये काटे भरे रास्ते, कैमरा बस पडायला नहीं पाहिजे. ठीक से बैठना बाबू. इन्हें निकाल देते हैं, फिर ये शायद से गलत जगह घुस जाएंगे. ये लकड़ियाँ गलत जगह घुस सकती है. चलना तेरी तो यार, हट बस, अब कॅमेरा ओव्हरहीट ना हो जाए. हे सोडा मला जाऊ द्या. बॅग अडकते बघा, वाटलंच मला. पुष्टा अडकते, पुष्टा. सांभाळून चढावं लागेल. संभल संभल के चढ़ना पड़ेगा. देख क्या ही फट रही है. याच्यावर चढताना प्रोटेक्शन म्हणजे काय ते सेफ्टी केबल्स वगैरे वापरतात, आपण ते सगळं काय वापरत नाही. आज व्यायाम नव्हता करायला पाहिजे रे, इससे मेरे हाथ और जाम हो चुके हैं. पुलअप्स मारून मारून. पुष्टा खूप त्रास देतो आपल्याला, सारखं मागे अडकतोय. व्यायाम करून म्हटलं खूप चूक झाली मोठी. हे बायसेप्स जाम होत आहेत असं पकडून, क्रॅम्प्स येतात.
फायनली आपण पहिल्या टप्प्यावर पोहोचलोय. इकडनं बघा कसं दिसतं सगळं. तो तिकडे लहान दिसतो तो प्रणव आहे. थोड्या वेळ इकडे रेस्ट करूया. काय होतं की आज व्यायाम पण केला होता, तर त्यामुळे माझे ना आर्म्स एकदम जाम झालेत, क्रॅम्प्स येतात आर्म्समध्ये. नाही तर मी गेलो असतो अजून वरती डायरेक्ट, तो जो दुसरा टप्पा आहे ना तिथे पण थांबलो असतो. बहुत हो गया रेस्ट, पहिल्याच टप्प्यावर पोहोचलोय. Rest rest, climb climb, अब हम पीछे भी नहीं जा सकते. असं चढायला एवढं अवघड पडणार नाही मला असं वाटतंय. जर कॅमेरा इक्विपमेंट्स वगैरे हे सगळं नसेल ना सोबत तर तेवढं अवघड नाही पडणार. ड्रोनमुळे पण बऱ्याच जागी ड्रोन अडकतोय, पुष्ट अडकतोय. हे बघा, हे सगळं पांढरं पांढरं पोट्टीच आहे पक्ष्यांची. बापरे किती पोट्टी आहे. सेकंड टप्पा थोडंच वरती आहे, पण हाथ जवाब दे चुके हैं, थोड़ा रेस्ट लेना पड़ेगा. हगरे पक्षी, ये बदबू, बापरे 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 बापरे, कसं करणार camping इथे. यही तो असली चॅलेंज है. अडकलं बघा पुष्ट. अशीच पोट्टी वरच्या टप्प्यावर पण आहे, साफ करावं लागतं वाटतं. वरती जाऊन बघूया तिथे camping ला चान्स आहे का. तिथे नसेल तर मग इथेच करावं लागेल. वरती ॲक्च्युली पक्षी थांबलेत बिचारे, नाही तर माझ्यामुळे त्यांना थांबायची जागा आहे ना त्यांची, हिसकावल्या जाईल एखाद्या वेळेस. विश्वास बसत नाही मी एवढ्या खालतून वरती आलोय. थोडंच बाकी आहे. हे बघा, हे कावळे आहेत, यांचं एखाद्या वेळेस जर घरटं असेल ना वरती, तुम्हाला चोचा मारतील हे. ऊपर जाने का वक्त हो गया. ऊपर मतलब टावर के ऊपर. अगर थोड़ी भी गलती हो गई तो सच में ऊपर जाने का ही टाइम हो गया बोल सकते हैं. मी फार हळू चढतोय कारण की मला कोणत्याच प्रकारची रिस्क नाही घ्यायची आहे, मस्ती नाही करायची आहे. बस्ती का हस्ती. Come on You can do it, कर सकते हो. इथे घरटं नसायला पाहिजे म्हणजे. और ये है आखिरी पड़ाव, जहाँ पड़ी है ढेर सारी टट्टी. हे बघ, हे वायर मध्ये येते सारखी. हा, आखिरी पड़ाव, टट्टी से भरा. बापरे, टावर हलतंय, हलतंय अक्षरशः हे वरती. हाय शपथ. ये है हमारा आखिरी मुकाम. ये देखिए, यहाँ से दुनिया कैसी दिखती है. हे एखाद्या वेळेस हवेमुळे उडून जाईल. ओके, अब नहीं उडेगा. गिरेल. ठीक आहे. तर फायनली आपण पोहोचलो एकदम टोकापर्यंत. आपले जे बॅग आणि ड्रोन होते ते आपण सिक्युअर करून घेतलेत. कसे लावले तुम्ही ऑलरेडी बघितलंय. ही सगळी पोटी करून ठेवली पक्ष्यांनी. इथं पण आहे, इथं पण आहे, तिकडं पण आहे. इथं बसण्यासाठी मी पुष्ट आणला होता आणि अक्षरशः ना हे टावर हलतोय एकदम. वाटलं नव्हतं एवढ्या उंचापर्यंत मी येऊ शकतोय किंवा येईल. म्हणजे अर्धवट होतं तेव्हाच असं वाटत होतं परत जावं, कारण की तो पुष्टा फार अडकत होता, त्याच्यामुळे असं वाटत होतं कुठं पाय सटकतो बिटकतो की काय. सूर्य बघा किती मस्त दिसतोय. एवढ्या वाऱ्यामध्ये गॅस पेटणारच नाही. ओके, हा, इथून खाली एकही गोष्ट पडली ना तर परत खाली जावं लागेल घ्यायला, त्यामुळे एकदम सावधपणे आपल्याला गोष्टी कराव्या लागतील.
कसं उडू रे याला, शपथ लय अवघड काम आहे. एक्स्ट्रा टी शर्ट पण आणलं होतं मी, रात्री जर थंडी वाजली आपल्याला तर. आपला cooking गॅस. अरे अरे अंडे फुटले फुटले नाही फुटले. आता दिसत असेल तोंडामध्ये टॉर्च पकडलाय. हे अंडे बघा, अंडे आणि सूप आहे. अंडे आपण उकळून खाऊ शकतो आणि सूप पण पिऊ शकतो. पण मला वाटतं मी सूपच होईल, कारण की नुसते अंडे उकळून खायचे म्हटलं तर पाणी फार कमी, आपल्याला सकाळपर्यंत पाणी चालवायचं आहे. काय खरं नाही बाबा, एवढं सगळं आणलं पण शी पातीलच नाही आणलं, आता सूप कशात गरम करणार? सगळं साहित्य आणलं पण पातीलच आणलं नाही. आता बघा पूर्णपणे अंधार झालाय, दिसत नाही आहे काहीच ना. खालच्या पायऱ्या दिसत आहेत ना मी दिसतो. लाईट ऑन केल्याशिवाय तुम्हाला दिसणार नाही. हे बघा ह्या पायऱ्या, खोल पायऱ्या. कुठे दिसतं माझा पायच दिसतं. हा हे बघा, आणि लांब लांबपर्यंत काही दिसत नाही आहे. इथे नाईट लॅप्स किती भारी येईल जर लावला ना, ते एक नंबर नाईट लॅप्स येईल. पण काय की आपल्याकडे एकच कॅमेरा आहे. एक कॅमेरा जो आपला आहे तो रजनीकडे आहे. तर एक कॅमेऱ्याने आपण शूट केला असता आणि एका कॅमेऱ्याने नाईट लॅप्स लावला असता. तर आता जर नाईट लॅप्स लावला तर तुम्हाला अपडेट देता येणार नाही, पण नाईट लॅप्स तर पाहिजे. खूप सुंदर नाईट लॅप्स येईल इथे. हाच प्रॉब्लेम मेन म्हणजे ही पट्टी जी आहे ना, ही प्रॉब्लेम आहे. आणि मी पट्टीमध्येच बसलो आहे, आपला पुष्टा पडला खाली.
8:30 वाजलेत बरोबर, रात्रीचे 8:30 वाजलेत आणि पक्षी पण वरती एकदम मस्तपैकी बसलेत. वारं पण फार कमी झालं आहे आणि cooking ची फार इच्छा होती, मस्तपैकी cooking झाली असती एवढ्या उंचावर पहिल्यांदा, पण पातीलच विसरून गेलो मी. म्हणजे सगळं घेतलं आणि नेमकं ज्या cooking करायची ना आपल्याला ते कंटेनरच विसरलो. ठीक आहे, कोई बात नाही, उपाशी राहायची तशी आपल्याला सवय. उद्या आपण बघूया एखादी चांगली रेसिपी बनवता येते का आपल्याला, काहीतरी भन्नाट रेसिपी, कारण की रेसिपीशिवाय व्हिडिओ आपला कधी पूर्ण होतच नाही. रात्री असं वाटलं थोडीशी भीती वाटेल, पण रात्री भीती थोडीशी कमी वाटते. काही दिसतच नाही खालचं ॲक्च्युली, त्यामुळे भीती थोडी कमी आहे. आता बघूया, 8:30 तर वाजलेत, अजून आपल्याला किती वेळ काढायचा आहे. उजेड होऊस तर म्हणजे 5:30-6 वाजेपर्यंत, आणि तोपर्यंत आपल्याला काही मस्त इथनं टाईम लॅप्स मिळतो का बघूया. गुड मॉर्निंग मित्रांनो. हालत फार जाम झाली एकदम, म्हणजे रात्री ना इतकी जाम हालत झाली, पक्ष्यांनी ना पोट्टी करून करून वैताग दिला एकदम, त्यामुळे सारखी जागा चेंज करावी लागत होती. आणि रात्री ना काय झालं की अचानक वारं थांबलं होतं आणि वारं थांबल्यामुळे थोडंसं बरं वाटायला लागलं थोड्या वेळ, पण नंतर आहे ना काय झालं की इथे पक्ष्यांनी खूप पोट्टी करून ठेवली ना, मग त्याचा असा अमोनियासारखा वास यायला लागला होता आणि त्या वासामुळे खूप असं म्हणजे ब्रिदिंग, श्वास घ्यायला थोडासा असं त्रास झाल्यासारखं होत होतं. आणि त्याच्यामुळं काय झालं की मग थोड्या वेळाने डोकं खूप खूप जड झालं होतं, आपलं डोकं दुखायला लागलं होतं. असं वाटायला लागलं होतं की सोडून निघून जावा, क्विट करावं असं वाटत होतं. पण थोड्या वेळाने वारं सुरू झालं, जेव्हा परत वारं सुरू झालं तेव्हा थोडं बरं वाटायला लागलं. आपल्या नाईट लॅप्समुळे मी काही तुम्हाला नाईटची अपडेट दिली नाही, नाहीतर आपल्याला नाईट लॅप्स चांगला मिळाला नसता. तर आत्ता सकाळचे दिसत असेल बहुतेक, सकाळचे 6:30 वाजत आलेत. तर मी आता इकडनं निघतो, कारण की <laughs> खूप जोरात प्रेशर आलं आणि इकडनं आपल्याला बरंच लांबसुद्धा जायचं आहे, घरी जायचं आहे आणि आधी आंघोळ करायची आहे. खूप पक्ष्यांनी हागून ठेवलेलं आहे अंगावर. <laughs> आणि परत यायचं आपल्याला, cooking चं काहीतरी प्लॅनिंग करायचं आहे. बॅग बघा आपली अशी आपण लावून ठेवली होती. पाणी बरं झालं आपण प्यायलो नाही. हे काय झालं की रात्री झोप खूप अशी जास्त लागू नये म्हणून पाणी सारखं डोळ्यावर मारत होतो मी. माझं डोकं लय डेंजर दुखतंय. उठायचं म्हटलं ना सांभाळून उठावं लागेल. ही बॅग इकडं तिकडं अडकते, त्यामुळे इम्बॅलन्स होण्याचे चान्सेस आहे. हे बघा, तुम्हाला आता चांगला नजारा मिळत असेल.
उतरायला तेवढेच पेशन्स ठेवा जेवढे चढायला ठेवले होते, गडबड करू नका. <laughs> उतरताना खाली बघूच नका, खाली बघितलं तर असं वाटतं अजून एवढं बाकी, अजून एवढं बाकी आहे. <laughs> हा आपला पहिला टप्पा, इथपर्यंत तर पोहोचलो आपण, अर्ध्यात पोहोचलो. म्हणजे इम्पेशंट होऊ नका, गडबडमध्ये संपवायचं म्हणून एकदम फटाफट खाली उतरायचं, फटाफट गडबड करायची, असं काही करू नका. आता थोड्यासाठी नाही तर गडबड होईल. जिंदा बच गए, जिंदा हूँ मैं. फायनली जिवंत आपण खाली आलो. खूप टायर्ड झालोय, म्हणजे एवढ्या लांब जाऊन परत आंघोळ करून परत इकडे यायचं आणि रात्रीचं आपली झोप झाली नाही आहे. camping च्या वेळेस झोप होतच नाही असं मी नेहमी सांगत असतो. एक मस्तपैकी भन्नाट आयडिया आहे cooking ची, पण त्यासाठी आपल्याला चिलापी मासे हवेत, तर ते पकडायचा प्रयत्न करूया. गांडूळ वगैरे आणलं, गांडूळ बेट साधं सिंपल आहे. आधी बघूया चिलापी मासे मिळत आहेत का. अरे अरे अरे
कोणची?
मोठा मासा आहे. अरे बापरे बापरे, कसं ओढतोय डेंजर. ही चिलापी नाही आहे, चिलापी नाही आहे. बापरे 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 बापरे, लय मोठा आहे. आई शपथ,
कोणता आहे काय नाही.
काय माहिती, मरळ आहे, आऊ मरळ आहे वाटतं. आ मरळ आहे, मरळ आहे.
दमून काढाय दमून.
एवढी ताकद लावती म्हटलं. आ आई शपथ,
चिमटा लय मोठी आहे.
हा ना. आ ऊ आऊ आ I I I I I, मरळ असेल रे, एवढी ताकद नाही लावत चिलापी. अरे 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 बापरे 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 बापरे. हा माझ्या हात जळाले जळाले जळाले. आईच्या गावात कॅमेरा चालू आहे माझा. आऊ आ नको जाऊ जास्त लांब रे, दोरा पण एक तर एकदम लय पातळ आहे. कॅमेरा चालू आहे, लाल लाईट. मी हेडफोन लावत होतो गाणे ऐकायला, थकवावं लागल. अरे यार काय ताकद लावते बापरे, कळतच आहे काय, मला तर फुल डाऊट आहे, मरळच आहे एवढी ताकद लावते म्हटल्यावर. अरे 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 हा हा मरळ आहे बरोबर. हा मरळ आहे, केवढी आहे बापरे, आई शपथ.
मरळ आहे, लय मोठी आहे.
हे बघ, हे बघ. अरे काय झालं माझ्या कॅमेऱ्याला?
पॉवर ऑफ म्हणते.
Power off. अरे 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 बॅटरी बॅटरी, माझा मोबाईल कुठे आहे? तिथे मोबाईल बघ. अरे मोठी आहे, लय मोठी आहे बापरे.
मोठी आहे चांगली, लय मोठी.
लवकर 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 अरे हो ना यार, चालू जर जर लवकर, कॅमेऱ्याची बॅटरी ऑफ झाली माझ्या.
चिमटा आहे बघा तिथं.
हा बघ केवढी मरळ लागली आहे, आई शपथ.
चिमटा
गोप्रो बंद झाला मित्रांनो माझा.
चिमटा जरा.
ते मी कॅमेरा धरतो मी अलीकडे.
हे बघा गांडूळवर केवढी मोठी मरळ मिळाली आहे.
आईच्या गावात रे, थक जा तू पहिले, फिरी निकालूंगा मैं. हे बघा लाईन किती पातळ आहे, याच्यावर ही मिळाली आहे. एवढं मी याच्यावर खेळत होतो. हे आपण काहीच नाही आणलं ना लिप ग्रीप वगैरे? अरे आणलंय, वा वा वा.
चिमटा कवाच मी धरून तिने तोंड
गळ बघा, आता थोडंसं जरी झटका दिला नाही तर गळ तुटून जाईल. आणि माझ्याकडे बघा, हे बघा मी हेडफोन वगैरे लावत होतो तेव्हा हिनी उचललं एकदम. आणि गांडूळ ते पण साधं सुद्धा.
करत नाही. सर और मरड़ में जंग हो जा रही.
धर, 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 लवकर. बापरे बापरे बापरे, <laughs> याला म्हणतात स्किल. अडकलं इथं दाखव.
हात इथं
अरे अरे त्यात काटे असतात, केवढी आहे बापरे. हे बघा इथं दाखव ना, हे हे गळ बघा कसं अडकलाय इथे बघ, फोकस कर. अरे असं ते टच करून दिसतं ना.
हा, एक मिनिट.
हा गळ बघा कसा अलगद अडकलाय, याला म्हणतात स्किल. आणि लाईन बघा कोणती आहे, 35.35 mmची लाईन आहे, fishing लाईन आहे. आणि आम्ही आलतो चिलापी मासा पकडायला. हे दाखव ना, हे गळ बघ कसं अडकलं इथे, ह्या साईडने घे. हां हे बघा गळ बघा कसा अडकलाय, एवढं एवढंसं अडकलंय गळ. थोडं जवळ घे. हां कॅमेरामॅन नाही आहे मित्रांनो आपल्याकडे. नाही झूम करू नको, फाटून जाईल सगळं. हां हे बघा असा गळ अडकलाय, फक्त एवढंसं गळ आहे. आणि आपल्या गोप्रोनी पण साथ सोडली, साथ सोडली म्हणजे बॅटरी ऑफ झाली त्याची. कशी ऑफ झाली एवढ्यावर तर?
टायमालाच ऑफ झाली.
हा ना, हा हे बघा एवढीशा गळावर. <laughs> साईज बघा काय भयानक साईज आहे, मस्त साईज. आलतो काय पकडायला, काय पकडलाय.
दातात असं बोट घातलं ना,
हां हे बघ माझे भावा बघ कसे पांढरे झाले, हे <laughs> कशी ओढत होती दिसते का हे?
हा. दिसतंय.
दोरा ओढून चमकायला लागले.
बरं झालं ते कापलं नाही, नाही तर एवढ्या पातळ दोऱ्याला एवढे मोठे मरळ काय सोपी आहे.
खूप भारी मजा आली मित्रांनो, एवढूशा गळावर एवढा मोठा मासा. आणि जी आपल्याला काही फुटेज मिळाली ना आत्ता बघितली, आपल्या सागरनी फुटेज काढली होते त्याच्या मोबाईलमध्ये काही, कारण की आपला गोप्रो बंद झाला होता, तर त्याच्या याच्यामध्ये फुटेज आहे, ती मिक्स करून आपली फुटेज मिक्स करून एक चांगली फुटेज मिळाली आहे. हां चालेल, ही साईज पण चालेल आपल्याला. तिकडं सागर आणि प्रणवनी बरेच चिलापी मासे पकडले, आपण एक मरळ पकडली आहे. मरळ आपण ठेवू शकत नाही, कारण की जे काही मासे आपण पकडतो ते डॅमवाल्यांना द्यावं लागतात. म्हणजे तसं बोलणं झालं, त्यांची परमिशन घेतली आहे, नाही तर इकडे मासे पकडायला कोणाला परमिशन नाही आहे. तर हे सगळे चिलापी मासे आहेत बोनलेस, आपण कट करून घेतले, बराच वेळ लागला त्यांना. तरी याच्यामध्ये थोडे थोडे काटे आहेत ॲक्च्युली, पण चालतील ते खाताना, फक्त काढावे लागतील आपल्याला. हळद घेऊया, काश्मीरी मिर्च थोडं रंगासाठी, ही तिखट नसते जास्त, तिखट मिरची पावडर, गरम मसाला, पेपर पावडर, लिंबू पिळूया, आलं लसूण पेस्ट, मीठ. मासा जो आहे तो 15 ते 20 मिनटं जास्तीत जास्त मॅरिनेट करा, जास्त वेळ मॅरिनेट करू नका. हे बघा, अशा प्रकारे मसाला आपण याला लावून घेतलाय. मैदा घेऊया थोडा, थोडा कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्याचं पीठ, थोडीशी पेपर पावडर घालूया, थोडासा गरम मसाला, यात पण मिरची पावडर थोडीशी घालायची आहे, मीठ थोडंसं, मस्तपैकी हे मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे हे आपलं कोटिंगसाठी हे रेडी झालं आहे. अंडे घेऊया, अंड्यातही थोडंसं मीठ घालूया, यातही जराशी पेपर पावडर घालूया, जरासा कॉर्नफ्लॉवर, मैदा. ॲक्च्युली हे हाताने मिक्स कराल तर व्यवस्थित मिक्स होईल, किंवा तुमच्याकडे फेटायला काय असेल ना व्यवस्थित तर त्याच्याने फेटून घ्या. ही आपली बॉन्डिंग रेडी झाली. हे बघा मासा आहे, मासाला अशी कोटिंग देऊया आपण. हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी कोटिंग लावून घ्यायला, असं दाबून घ्या म्हणजे कोटिंग त्याला व्यवस्थित चिटकेल. त्यानंतर काय करा की हे अंड्याचं जे बॅटर सारखं आपण बनवलं ना त्याची कोटिंग लावा अशी त्याला. हे बघा ही कोटिंग लावली याला. त्यानंतर परत याच्यामध्ये अशी कोटिंग लावा, ह्यावेळेस दाबायची गरज नाही आहे. हे बघा अशा प्रकारे मग ही दुसरी कोटिंग लावून घ्या. तर सगळे मासे आपण असेच कोटिंग करून घेऊया. वाह, काय सुंदर दिसतोय गॅस. नवीन पोर्टेबल गॅस आणलाय आपण. पॅन ठेवूया, तेल घेऊया. तेल जरा जास्त लागणार आहे, डीप फ्राय सारखंच करायचं आपल्याला. ओके, तेल भरपूर गरम झालं आता सोडूया जेवढं जमेल तेवढं. एकच टाकलं आपण चेक करायला की गरम होत आहे का, तेल किती गरम झालंय. जास्त कंजेस्टेड नाही करायचं, जसं बसतील ना तेवढेच घाला. हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी फ्राय होत आहेत. हे बघा किती मस्तपैकी फ्राय होत आहेत, एकच नंबर. थोडं पलटी करून घेऊया. काय की आपल्याकडे फ्राईंग पॅन आहे तो जास्त डीप नाही आहे. युजली ह्या गोष्टी ना डीप फ्राय करायला हव्या. थोडा वेळ लागेल, 8 ते 9 मिनिटं हे आपल्याला फ्राय करायचं, डीप फ्राय करायचं आहे. तुमच्याकडे जर डेप्थवाला कंटेनर असेल ना तर त्यामध्ये मस्तपैकी फ्राय होतील. आपल्याकडे कंटेनर नाही तेवढं डेप्थवाला फ्राईंग पॅन आहे, त्यामुळे आपण हे अल्टीपल्टी करतोय. हे बघा किती मस्त फ्राय झाले ते, एक नंबर. जास्त जाळायचं नाही, नाही त्याची मजा निघून जाईल. हे तयार झालेत, आता काढून घेऊया. लाईट गेली, लाईट गेली.
भीती वाटते तेल उडायचं तिकडे विषय नाही.
अशा प्रकारे चारही पीस काढून घेतलेत आपण. हे बघा किती मस्त फ्राय झालेत. अशा प्रकारे आपलं ना KFC style पहिल्यांदा बहुतेक कोणीतरी केलं असेल, तयार झालंय. बाकी पीसेस पण तेलामध्ये सोडले, तोपर्यंत आपण आता झालेले पीसेस टेस्ट करूया. हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी आपलं KFC style fish तयार झालंय आणि याला आपण कांदा आणि टोमॅटोने गार्निश केलंय, कोथिंबीर पण आहे. हे बघा किती क्रिस्पी झालं, आवाज येत असेल तुम्हाला. हे बघा हा गरमागरम पीस आहे, तोडूया, टेस्ट करूया. असं वाटलं एखादा काटा आला, बोनलेस जरी कट केला असेल ना आपण तर एखादा काटा येण्याची शक्यता आहे, त्यामुळे थोडंसं सांभाळून खा. Fish KFC style fish fry मस्त एकदम, म्हणजे त्या कॉर्नफ्लॉवरमुळे मैद्यामुळे याच्यावर जो क्रिस्पीपणा आला ना, म्हणजे हे लम्स जे आलेत ना हे एकदम मस्त कडक फ्राय झालेत, तर ते ह्या मांसासोबत आहे ना खूप भारी लागत आहे खायला, या दोन्हीचं कॉम्बिनेशन. याच्यासोबत सॉस वगैरे असेल ना, टोमॅटो सॉस वगैरे, तर तो खूप भारी लागेल. हे पीसेस पण रेडी झालेत, हे काढून घ्यावं लागेल आपल्याला, नाही तर आपण खाऊस तर काय होईल की ओव्हरकुक होऊन जातील.
काढून घेऊया फटाफट. आधीच गार्निश केलं आपण,
अरे.
म्हणजे तसं शूट आपण थांबवूया थोडंसं.
स्किन.
जस्ट फ्राय झालेला जो पीस होता ना आता, हा गरमच आहे, एकदम गरमागरम आहे. खूप जबरदस्त लागतं, बापरे. कांदा खाऊन बघूया त्याच्यासोबत. इतनी मेहनत के बाद ऐसा खाना तो बनता है. धम्माल, एकदम धम्माल. आज पकडलेले सर्व मासे आपण खाऊ शकतोय, इतकं जबरदस्त बनलंय. म्हणजे इतकी मजा येते ना, झाल्या झाल्या आपण खातोय, टेस्ट करतोय, खूप भारी. सागर आहे, सागरला पण देऊया टेस्ट करायला.
नाद झाले नाद, एकदम जबरदस्त विषय झालाय.
सागर आहे, सागर वालके व्लॉग्स, त्याचं चॅनल तुम्ही चेक करू शकताय.
ते फर्स्ट टाइम खातोय मी. KFC ला खाल्लं होतं मी, पण ते चिकन खाल्लं होतं. पण हे मासे आणि टेस्ट एकदम जबरदस्त आहे. तर तुम्ही म्हणता ना केचप वगैरे, तर त्याला सध्या केचपची पण गरज नाही, एवढं भारी झालंय.
नाही, सागर आहे, सागर वालके व्लॉग्स, तर त्याचं चॅनल तुम्हाला इकडे दिसत असेल, तर तुम्ही ते चॅनल चेक करा.
जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर व्हिडिओज लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल. बस एवढंच मला बोलायचं होतं. Thank you.
मला आता कंट्रोल नाही होत, मी फटाफट संपवतो. खूप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. Thanks a lot. काटे भरे रास्ते. अरे एवढ्या काटेतून यायची गरजच नव्हती, इकडनं रस्ता आहे. बेअर ग्रिल सारखा किस्सा झाला आमचा. गाय छाप गांडूल पेश हे, गाय छाप गांडूल. कचकन वडायचं, गचकन मासा अडकतो, सपकन बाहेर काढायचा, टचकन गळ काढायचा, सटकन खायचा. <laughs> काय?